नमस्कार. आज आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन. प्रथमतः तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणत्या दिशेला जाईल हे काही सांगता येत नाही. 2019पासून तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण कसं कसं बदलत गेलंय हे बघितलं. एखाद्या थ्रिलर सिनेमाला लाजवेल अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची सिरीज 2019पासून जी चालू झाली ती अजून संपवायचं नाव नाही घेत आहे. प्रत्येक महिन्यात, प्रत्येक आठवड्यात, किंबहुना प्रत्येक दिवशीच राज्याच्या राजकारणात काहीतरी नवीन ट्विस्ट येत असतो आणि सध्याही याच ट्विस्टच्या चर्चा चालू आहेत, कारण सध्या राज्याच्या राजकारणात एक नवीन चर्चेचा उदय झालेला आहे. हा फक्त चर्चेचा उदय नसून या चर्चा ज्याबद्दल झालेल्या आहेत त्या व्यक्तीचं नावसुद्धा उदयच आहेत. म्हणजे निश्चितच तुम्ही ओळखलं असेल, शिवसेनेचे आमदार, नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत. तर सध्या राज्याच्या राजकारणात उदय सामंत या नावाची एवढी चर्चा का होत आहे आणि शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी पुढचे उपमुख्यमंत्री उदय सामंत दिसू शकतात असं का म्हटलं, याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उदय सामंतबद्दल काय चर्चांचं वावडं उठलंय, याआधी उदय सामंत कुठून येतात आणि उदय सामंत यांची राजकीय कारकीर्द काय आहे हे एकदा बघून घेऊया. तर उदय सामंत हे कोकणामधून येतात आणि रत्नागिरी त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. 1999 ते 2000च्या आसपास त्यांनी राजकारणात प्रवेश केला आणि राष्ट्रवादी युवकचं काम सुरू केलं. त्यानंतर राष्ट्रवादीचं काम करत असताना त्यांना पक्षाकडून 2004 साली विधानसभेचं तिकीट मिळालं आणि ते आमदारही झाले. पुन्हा 2009 साली सलग दुसऱ्यांदा ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले आणि विधानसभेत पोहोचले. 2014च्या आधी तत्कालीन आघाडी सरकारमध्ये काही महिन्यांसाठी त्यांना राज्यमंत्री पदही मिळालं होतं. पुन्हा हवेची दिशा ओळखून त्यांनी 2014च्या विधानसभेपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला आणि आमदारकीचं तिकीटही मिळवलं आणि ते पुन्हा 2014मध्ये आमदार झाले. तसेच 19मध्ये सुद्धा शिवसेनेच्या तिकीटावर आमदार झाले. 19मध्ये Uddhav Thackrey यांच्या सरकारमध्ये राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री झाले. पुन्हा 2022मध्ये eknath Shinde यांनी केलेल्या बंडामध्ये सुरुवातीला नाही नाही म्हणत असताना शेवटी सामील झाले व eknath Shinde सरकारमध्ये सुद्धा उद्योगमंत्रीपद मिळवलं. आणि 2024 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाचं स्टार प्रचारक म्हणून काम केलं आणि स्वतः आमदार तर झालेच आणि बंधू किरण सामंत यांना सुद्धा आमदार केलं. त्याचबरोबर पूर्वीप्रमाणे उद्योगमंत्रीपद पदरात पाडून घेतलं आणि रत्नागिरीचं पालकमंत्रीपद सुद्धा आपल्याकडे खेचून आणत स्वतःचा योग्य तो सन्मान वाढवला. तर झालं असं, मागच्या आठवड्यामध्ये दावोस येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय समिटमध्ये सामील होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत राज्यातून उदय सामंत उद्योगमंत्री म्हणून सामील झाले होते. तेथे समिट चालू असताना महाराष्ट्रासाठी कोणकोणत्या कंपन्यांसोबत सामंजस्य करार झालेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये लाखोंच्या संख्येने रोजगार उपलब्ध होणार आहेत हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात येत असताना तेथूनच उदय सामंत यांनी उद्योगासंबंधीची माहिती देतानाच राज्यातील राजकारणावर भाष्य केलं आणि असं म्हटलं की उबाठामधील 10 आमदार आणि 3 ते 4 खासदार पुढच्या 2 ते 3 महिन्यात eknath Shinde गटात सामील होऊ शकतात आणि ही त्यांची स्वतःची इच्छा आहे.
आणि याचबरोबर उबाठाचे काही माजी आमदार आणि काँग्रेसचे 5 ते 10 आमदार लवकरच शिंदे गटात सामील होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चांना उधाण आलं होतं. त्यांच्या याच वक्तव्यामुळे शिवसेना नेते संजय राऊत आणि काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं होतं. आणि या विधानाची चर्चा राज्यभर सुरू असताना त्यावर राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी टीका करत असं म्हटलं होतं की उदय सामंत दावोस येथे राज्याशी संबंधित कंपनीसोबत करार करायला गेले आहेत की पक्ष फोडायला गेले आहेत हेच समजत नाही. आगामी होणार असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजेच महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासाठी शिवसेना Uddhav Thackrey गटातील काही आमदार आणि पदाधिकारी eknath Shinde यांच्याकडे शिफ्ट होण्याची शक्यता आहे असं म्हणण्यात येत आहे. यातच काल पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर संजय राऊत यांनी असं उत्तर दिलं की उदय सामंत हे मोठे राजकारणी आहेत, त्यांना जास्त समजायला लागलेले आहेत. कदाचित पुढच्या काही दिवसात ते सरकारमधील तिसरे उपमुख्यमंत्री म्हणून सुद्धा दिसू शकतात. याबद्दल शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी बोलताना असं म्हटलं की उदय सामंत यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते विचारपूर्वकच केलेलं असू शकते. वाऱ्याची दिशा बघून काही नेते पक्षांतर करू शकतात. तर काही राजकीय जाणकारांच्या मते महानगरपालिका आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पूर्वी विरोधातील तिन्ही पक्षातील काही नेत्यांची सत्तेच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते आणि उदय सामंत यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असू शकते व तशी शक्यता नाकारता येत नाही असं मत व्यक्त केलं. त्यामुळे आता उद्योगमंत्री उदय सामंत यांचं भाकीत खरं ठरणार का आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकापूर्वी ठाकरे गटाला खिंडार पडणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.